नमस्कार, तुम्हा सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजचा हा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे वार रविवार. आज आहे श्रीरामनवमी. 6 एप्रिल 2025 रोजी आज श्रीरामनवमी आहे. सर्वांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. चैत्र नवरात्रीच्या 9व्या दिवशी प्रभू श्रीरामांचा जन्म झाला असं म्हटलं जातं. या दिवशी रावणाच्या अत्याचारातून सर्वांची सुटका करण्यासाठी भगवान विष्णूने श्रीरामाचा अवतार घेतला आहे. भगवान विष्णूंचा 7वा अवतार हे श्रीराम आहेत. धर्माच्या स्थापनेसाठी त्यांचा जन्म झाला होता असे म्हणतात. या दिवशी सूर्य, बुध, शुक्र, गुरु आणि शनी या ग्रहांचा अतिशय विशेष योग असा या दिवशी तयार झाला होता. हे सर्व ग्रह आपापल्या उच्च राशीत विराजमान होते. म्हणून या दिवशी व्रतासोबतच श्रीरामांच्या पूजेबरोबरच काही महत्त्वाचे उपाय करणे गरजेचे आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा एक उपाय सांगणार आहे. आज वार रविवार, श्रीरामनवमी. काहीच नाही केले तरी पण चालेल. संध्याकाळी दिव्याखाली ठेवा ही एक वस्तू. आजच्या एका रात्रीत आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. घरामध्ये आर्थिक समस्या असतील तर त्या दूर होतील. त्याचबरोबर वादविवाद, भांडण, तंटा असेल तर ते देखील दूर होईल. घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव होईल. कारण दिवा हा प्रज्वलित केल्यानंतर घरामध्ये एक प्रसन्नता आणि समाधानकारक असते. त्यामुळे तुम्ही या दिवशी दिवा प्रज्वलित करताना एक महत्त्वाचे काम करायचे आहे. तुमच्या मनात खूप दिवसाच्या काही इच्छा असतील, त्या अपूर्ण असतील तर त्या पूर्ण होतीलच. पुढे मी तुम्हाला तो उपाय सांगणारच आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. हा उपाय केल्याने घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला दिव्याखाली ठेवायची आहे व ती कोणत्या वेळेत ठेवायची आहे ते आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्हाला आज रामनवमीच्या दिवशी संध्याकाळीच करायचा आहे. संध्याकाळपासून रात्रीपर्यंत आपल्याला हा उपाय करायचा आहे. म्हणजेच संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 9:30 वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. आज श्रीरामनवमी आहे, त्याचबरोबर चैत्र नवरात्रीचा 9वा दिवस म्हणजे समाप्ती देखील या दिवशीच आहे. त्यामुळे हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला गेला आहे, कारण या दिवशी श्रीरामांचे म्हणजेच विष्णुरूपी श्रीरामांची पूजा केली जाते. त्याचबरोबर दुर्गा मातेची देखील पूजा याच दिवशी केली जाते. त्यामुळे अत्यंत शुभ असा दिवस आजचा आहे. चैत्र नवरात्रामध्ये निर्माण होणाऱ्या रवियोगामुळे कुंडलीतील सर्व प्रकारच्या दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी हा योग अत्यंत शुभ असणार आहे, ज्यामध्ये सूर्याचा प्रभाव अधिकाधिक असतो. या दिवशी श्रीरामांची मनोभावे पूजा केल्यानंतर, श्रीरामांचा जन्मोत्सव साजरा केल्यानंतर तुम्हाला तुमच्या घरामध्ये सुखशांती लाभते. त्याचबरोबर प्रत्येक कामामध्ये यश मिळते, सर्व इच्छा पूर्ण होतात, पैशाचा आवक वाढतो व समाजामध्ये आपला मान सन्मान वाढतो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 2 उपाय सांगणार आहे आणि हे दोन्हीही उपाय तुम्हाला संध्याकाळीच करायचे आहे.
आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्याला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. त्याचबरोबर अंधारातून प्रकाशाकडे नेणारा हा दिवा, अज्ञानातून आपल्याला ज्ञानाकडे नेणारा हा दिवा आपल्या आयुष्याचं सोनं करतो. शास्त्रानुसार दिव्याला विशेष महत्त्व आहे. सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारा हा दिवा आणि आपल्या घरामधील दरिद्रता कमी करणारा व घरामध्ये लक्ष्मीचा वास कायम राहण्यासाठी दिवा लावणे खूप महत्त्वाचे आहे. आज घरामध्ये हा दिवा लावल्याने घरामध्ये सुखसमृद्धी येईल आणि लक्ष्मी कायम आपल्या घरामध्ये प्रसन्न राहील, स्थिर राहील. त्यामुळे लक्ष्मीची आवक, पैशाची आवक आपल्या घरामध्ये वाढतच राहणार आहे. तर तुम्ही हा प्रभावी उपाय तुम्ही नक्की करा आजच्या दिवशी. आजचा शुभ दिवस या उपायासाठी खूपच चांगला ठरणार आहे. तुम्ही हा उपाय आवर्जून कराच. लक्ष्मी स्थिर राहण्याबरोबरच तुमच्या मनातील सर्व काही मनोकामना ज्या असतील, खूप दिवसापासून तुमच्या इच्छा पूर्ण होत नसतील तर त्या संपूर्ण इच्छा तुमच्या आज पूर्ण होणार आहेत. चैत्र नवरात्र आणि श्रीरामनवमी हा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. जर तुम्हाला सतत पैशाच्या अडचणी येत असतील, घरामध्ये पैसा टिकत नसेल, नकारात्मक ऊर्जा घरामध्ये असेल, त्याचबरोबर घरामध्ये प्रसन्नता वाटत नसेल तर तुम्ही हा दिव्याचा उपाय करणे गरजेचे आहे. तुमच्या मेहनतीला यश मिळत नसेल, सतत भांडणे होत असतील, यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी कमी राहते. घरामध्ये कोणतेही शुभ कार्य निर्विघ्नपणे पार पडण्यासाठी तसेच संकट अडचणी सर्व काही दूर होण्यासाठी, कुटुंबाची मुलाची प्रगती होत नसेल त्यासाठी हा उपाय आवर्जून करा. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पणती घ्यायची आहे. मातीचा दिवा हा पंचतत्वापासून तयार केलेला असतो, त्यामुळे सकारात्मकतेचा प्रभाव यामध्ये जास्त असतो. त्या पणतीमध्ये तुम्हाला तेल घालायचे आहे किंवा तूप घालायचे आहे. त्यामध्ये दुहेरी कापसाची वात घालायची आहे. जेव्हा तुम्ही ही दुहेरी कापसाची वात बनवणार असाल तेव्हा त्या कापसाच्या वातीला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. तूप किंवा तेल त्यामध्ये टाकल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे. तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये हळद कुंकू मिक्स करून त्याची एक स्वस्तिक काढायची आहे आणि त्या स्वस्तिकवरती तुम्हाला 9 अखंड फुलांच्या लवंगा ठेवायच्या आहेत, 9 हिरवी वेलची ठेवायची आहे, त्याचबरोबर 9 अखंड तांदूळ असतात ते तांदूळ ठेवायचे आहेत. या तिन्ही वस्तू स्वस्तिकवर ठेवायच्या आहेत. त्यानंतर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करून त्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर हा दिवा आपल्याला आपल्या देवघरासमोर माता लक्ष्मीच्या फोटोसमोर लावायचा आहे. त्यानंतर या दिव्याला हळद कुंकू अक्षदा फुले अर्पण करायची आहेत. नमस्कार करून 1 रुपयाचे नाणे आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे. देवघरासमोर बसूनच हा उपाय तुम्हाला करायचा आहे आणि एक वेळा आपल्याला श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे आणि एक वेळा पुरुष सुक्तमचं पठण करायचं आहे. त्यानंतर हे नाणं आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. यानंतर दोन्ही हाते जोडून आपल्याला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचे नामस्मरण करायचे आहे. प्रभू श्रीरामांचा मंत्र जप आणि नामस्मरण करायचे आहे. तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत, जे काही दुःख आहेत, सर्व काही देवासमोर तुम्हाला सांगायचे आहे. तुमचे दारिद्र्य दूर होऊन तुमच्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी व मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला देवाला प्रार्थना करायची आहे.
हा दिवा लावल्यानंतर तुम्हाला रात्री 12 वाजेपर्यंत चालू राहील याची काळजी घ्यायची आहे. माता लक्ष्मीला नाणे अतिशय प्रिय आहे. माता लक्ष्मीच्या कोणत्याही फोटो किंवा मूर्तीवर पाहिले असेल तुम्ही, लक्ष्मीच्या हातातून नाणे पडताना तुम्हाला दिसलेले तुम्ही पाहिले असेल. हा उपाय केल्याने लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते, आपल्याला प्रसन्न होते आणि घरामध्ये कायम स्थिर राहते. या दिव्याखाली ज्या आपण वस्तू ठेवलेल्या आहेत त्या लक्ष्मीला आकर्षित करतात. या सर्व वस्तू लक्ष्मीप्रिय आहेत आणि दिवा देखील लक्ष्मीला समर्पित आहे, म्हणून हा एक उपाय आपल्याला आवर्जून करायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला त्या दिव्यामधील ते जे 1 रुपयाचं नाणं आपण त्यामध्ये टाकलं होतं ते काढून घ्यायचं आहे. दिव्याखाली ज्या 9 लवंगा, 9 वेलची आणि 9 तांदूळ होते ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि ह्या सगळ्या वस्तू आपल्याला तुळशीच्या मातीमध्ये टाकून द्यायच्या आहेत. माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की तुमच्या घरामध्ये नेहमी सुख समृद्धी कायम टिकून राहावी. अशा पद्धतीने तुम्हाला हा एक उपाय आज आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी दीपदान करायला विशेष असे महत्त्व आहे. रामनवमीच्या दिवशी घरामध्ये 9 दिवे लावले जातात, म्हणून आपल्याला सुद्धा 9 दिव्यांचं दीपदान करणे उत्तम ठरेल. हे या प्रकारे तुम्ही 9 दिव्यांचं दीपदान केलं तर तुमच्या आयुष्यातील सर्व अंधकार दूर होतो, तुमचे सर्व संकटे नष्ट होतात. आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी दुःख दूर होऊन आपल्याला एक सकारात्मक प्रकाश जाणवेल व त्यामुळे आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि 9 दिव्यांचे दीपदान करणे शुभ ठरेल. उपाय करण्यासाठी तुम्हाला 9 दिवे घ्यायचे आहेत. मग ते 9 दिवे जे आहेत ते तुम्ही मातीच्या पणत्या घेतल्या तरी चालेल, 9 कणकीचे दिवे बनवले तरी चालेल. प्रत्येक दिव्यामध्ये तेल घालायचं आहे व त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे. हे सगळे दिवे आपल्याला एका ताटामध्ये घ्यायचे आहे आणि देवघरासमोर ठेवून हे दिवे आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत. त्यानंतर सर्व दिव्यांची पूजा करून घ्यायची आहे. दिव्यांना हळद कुंकू अक्षता वाहून घ्यायचे आहेत. दिव्यांची पूजा करून झाल्यानंतर याच दिव्यांनी आपल्याला प्रभू श्रीरामांचे औक्षण करून घ्यायचे आहे. तुमच्याकडे श्रीरामांचा फोटो नसेल तर बाळकृष्णाची मूर्ती किंवा विष्णूचा फोटो असेल म्हणजेच बालाजीचा, तर त्याला देखील चालतं. शेवटी विठ्ठल रुक्माई असेल तरी चालेल, विठ्ठलाला देखील ओवाळलं तरी चालेल. राम हा सर्व देवतांमध्ये वसलेला आहे, त्यामुळे तुम्ही या दिवशी देवघरासमोर या प्रकारे 9 दिवे लावून त्या दिव्यांनी औक्षण करून घ्यायचे आहे. यातील 2 दिवे तुम्ही घराच्या मुख्य द्वाराजवळ ठेवायचे आहे. त्यामधील एक दिवा तुळशीजवळ लावायचा आहे. त्याचप्रमाणे देवघरात 2 दिवे लावायचे आहेत. आपल्या स्वयंपाकघरात 2 दिवे लावायचे आहेत. उत्तर दिशेला व ईशान्य कोपऱ्यात आपल्याला हे दिवे लावायचे आहेत. हे 9 दिवे अशा प्रकारे विभाजन करून सगळीकडे लावायचे आहेत आणि तुम्हाला हे दीपदान करायचं आहे. तुमच्या घराजवळ रामाचे मंदिर असेल तर तिथे जाऊन देखील तुम्ही हे दीपदान करू शकता.
मंदिरात जाणे शक्य नसल्यास तुम्ही घरीच या पद्धतीने हे दिवे लावू शकता. या दिवशी हे दिवे लावायला विशेष असे महत्त्व आहे, कारण या दिवशी चैत्र नवरात्रीची समाप्ती असल्यामुळे, रामनवमी असल्यामुळे हा दिवस खूपच शुभ आहे. यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी अखंड नांदेल. घरावरील सर्व संकटे नाहीसे होतात व घरातील कोणत्याही अडचणी दूर होतात व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव नक्की जाणवेल. म्हणून हे दोन्ही उपाय तुम्ही आज आवर्जून करा. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आवडल्यास बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.